नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच Santosh deshmukh हत्या प्रकरणातलं वाशी इथला आणखी एक CCTV समोर आलाय. 9 डिसेंबर 2024चं हे CCTV असून ज्या दिवशी Santosh deshmukh यांची हत्या झाली होती त्याच दिवशी देशमुखांचे मारेकरी पळून जातानाचा हा व्हिडिओ आहे. या 18 सेकंदाच्या व्हिडिओत Santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी त्यांची स्कॉर्पिओ सोडून रस्त्यानं पळून जाताना दिसत आहेत. हा हत्या प्रकरणातील सर्वात मोठा पुरावा मानला जात असून यामध्ये Santosh deshmukh हत्या प्रकरणातील 6 आरोपी एकाच गाडीतून उतरताना दिसत आहेत. संतोष देशमुखांचे 9 डिसेंबर दुपारी 3 वाजता अपहरण करण्यात आले. त्यानंतर त्यांना अमानुष मारहाण करण्यात आली. या मारहाणीत देशमुखांचा मृत्यू झाला. त्यानंतर मृतदेह रस्त्याला फेकून हे सर्व आरोपी धाराशिव जिल्ह्यातील वाशीकडे स्कॉर्पिओ घेऊन फरार झाले. त्यावेळी पोलीस त्यांचा पाठलाग करत होते. आरोपींच्या मागे पोलीस असतानाही आरोपी पोलिसांच्या समोरच कसे पळून गेले असा प्रश्न उपस्थित केला जातोय. Santosh deshmukh हत्या प्रकरणातील प्रमुख 6 आरोपी दिसत आहेत. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे या व्हिडिओमध्ये आहे. 6 आरोपी या गाडीमध्ये आहेत. संतोष देशमुखांचे मारेकरी भर रस्त्यात गाडी लावून गाडीतून उतरवून पळून गेले. यावेळी हाकेंच्या अंतरावर पोलीस होते. गाडीचा पाठलाग हे पोलीस करत होते. मग हे आरोपी का सापडले नाहीत? हे सर्व आरोपी पळून जाताना कुठल्याही पोलिसांनी त्याचा पाठलाग केला नाही. पळत जात असलेल्या आरोपींना वाशी शहरातच पकडता येणं शक्य होतं. या व्हिडिओमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा सवाल उपस्थित केला जातोय. स्कॉर्पिओ रस्त्यावर सोडूनच हे सर्व आरोपी पळताना या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचे राज्यभरात पडसाद उमटले. ठिकठिकाणी मोर्चे काढून नागरिकांनी त्यांच्या संतप्त भावना सरकारपर्यंत पोहोचल्या. तर दुसरीकडे विरोधी पक्षांनीही या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतली. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी कठोर कारवाईची मागणी केली. इतकंच नव्हे तर सत्ताधारी महायुतीतील घटक पक्षांनीही कारवाई करण्याची मागणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश सोळंकेंनी त्यांच्याच पक्षाच्या धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती. भाजपाचे आमदार सुरेश धस यांनीही आकाच्या आकाला अटक करण्याची मागणी केली होती. धस यांनी कुणाचंही नाव घेतलं नव्हतं, मात्र वाल्मिक कराडच्या आकाला गजाआड करण्याची भूमिका त्यांनी सुरुवातीपासून घेतली आहे. आतापर्यंत सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून कृष्णा आंधळे फरार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.